ज्योतिषशास्त्रानुसार shanikrupa असेल तर आयुष्यातील समस्या संपतात. म्हणून शनिदेवाच्या आवडत्या काळ्या रंगाचा नुसता दोरा जरी बांधला तरी श्रीमंतीची आणि नशिबाची दारं उघडू शकतात. आता काही लोक या विषयाला श्रद्धा म्हणतील तर काही लोक अंधश्रद्धा म्हणतील. मात्र हा विषय आपल्या धर्मातील परंपरेचाच एक भाग मानला जातो. महत्त्वाची बाब म्हणजे त्याच्या मागेही शास्त्रीय कारणं देखील आहेत. काळा दोरा का बांधावा या विषयावरून तुम्हालाही त्याचं गांभीर्य लक्षात आलंच असेल. तर काळा दोरा का बांधतात, त्याचे काय लाभ आहेत, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रामध्ये असा विश्वास आहे की काळ्या धाग्यानं लहान मुलं आणि वृद्धांचं सुद्धा वाईट नजरेपासून संरक्षण होतं. लहान मुलांच्या गळ्यात काळा धागा घातला जातो, कारण असं मानलं जातं की त्यांना लवकर वाईट नजर लागते. आता काळा रंग अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. बाळाला नजर लागू नये म्हणून थोडीशी तीट लावतात. अनेक ठिकाणी घरात छोटे छोटे कार्यक्रम असेल अशा प्रसंगी लहान मुलांना काजळ लावलं जातं, जेणेकरून त्यांना नजर लागू नये. आता काळ्या रंगाचं स्वतंत्र असं मत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग हा शनिदेवाच्या अखत्यारीत येतो. राहू आणि केतूसाठी देखील काळा रंग उपयोगी ठरतो. अनेक जणांना शनिदेवाची साडेसाती सुरू असेल किंवा ढेय्या सुरू असेल तर या काळ्या दोऱ्याचा वापर करावा, कारण तो अनेक अर्थानं लाभदायक ठरू शकतो. आता काळा दोरा उजव्या हाताला, पायाला, कमरेला किंवा गळ्यात बांधला जाऊ शकतो. त्याचे अत्यंत शुभ प्रभाव मिळतात असं म्हणतात. काळ्या रंगाचा दोरा बांधत असताना त्याला छान सजवलं जाऊ शकतं. योग्य पद्धतीनं त्याला डेकोरेटसुद्धा केलं जाऊ शकतं आणि नंतर तो बांधला जाऊ शकतो. त्याचेही शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. काळा दोरा बांधायचा असेल तर कोणत्या दिवशी बांधावा? तर ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारच्या दिवशी हा काळा दोरा बांधावा. ज्यांना पटकन नजर लागते, ज्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. मात्र हा दोरा बांधण्याआधी त्याला 9 गाठी बांधल्या तर त्याची सकारात्मकता अजूनच वाढते असं म्हणतात. शिवाय आधी सांगितला की काळा दोरा कधी बांधावा, तर ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारच्या दिवशी हा काळा दोरा बांधावा. मात्र शनिदेवाला काळा रंग प्रिय आहे, म्हणजे काळा रंग हा शनिदेवाच्या अखत्यारीत येतो. आता shanidev आणि मंगळदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, तरी देखील मंगळवारी हा दोरा बांधून शनिदेवाचं बळ अधिक वाढवण्यासाठी हा उपाय अत्यंत लाभदायक ठरू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नजर लागत नाही म्हणून बहुतेक लोक केवळ या एकमेव लाभासाठी काळा दोरा बांधत असतात. मात्र त्याही व्यतिरिक्त देखील या काळ्या दोऱ्याचे अधिक लाभ होतात असं सांगितलं जातं. या काळ्या दोऱ्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, म्हणजे हा काळा दोरा जणू काही आपल्यासाठी सुरक्षा कवचच तयार करतो.
त्याचबरोबर आर्थिक लाभ होतात, आनंद समृद्धी देखील लाभते. त्याचबरोबर हा काळा दोरा बांधल्यानंतर रुद्र गायत्री मंत्र म्हणणं देखील अत्यंत लाभदायक ठरू शकतं. पायाच्या दोन्ही अंगठ्याला हा काळा दोरा बांधला तर पोटाच्या समस्येचा त्रास कमी होऊ शकतो. त्यामुळे अत्यंत लाभदायक हा काळा दोरा ठरू शकतो. याचबरोबर हा उपाय अगदी साधा आणि सोपा, शिवाय सहज करता येण्यासारखा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यात कोणतंही साहित्य लागत नाही. त्यामुळे हा उपाय नक्कीच करायला हवा. हा काळा दोरा हातात बांधला जाऊ शकतो, payat बांधला जाऊ शकतो किंवा गळ्यात सुद्धा बांधू शकतात किंवा कमरेला देखील हा काळा दोरा अनेक जण बांधतात. त्यामुळे कुठेही हा काळा दोरा बांधला तरी तो उपयोगी ठरू शकतो. शनिग्रहापासून माणसाला दुःख मिळतं, याही व्यतिरिक्त माणसाच्या प्रगतीसाठीही शनिग्रह मदत करू शकतो. त्यामुळे काळा रंग हा शनिदेवांना आकर्षित करतो, म्हणून अनेक जण काळ्या रंगाचा धागा हा गळ्यात परिधान करतात. शिवाय शनिदेवाची आराधना केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख दूर होऊ शकतात. त्यामुळेच काही सोपे उपाय केल्यानं शनिदेवाचा आशीर्वादही मिळतो. आता काळा रंग ज्योतिषशास्त्रात शनिदेवाचा रंग मानला जातो. काळ्या रंगाची कोणतीही वस्तू ही शनिदेवाला प्रिय असते. शिवाय हिंदू धर्मानुसार काळा रंग हा शुभ मानला जात नाही, त्यामुळे हा काळा रंग नकारात्मक मानला जातो. त्यामुळे अनेक जण शनीचा प्रभाव कमी करण्यासाठी काळा रंग वापरत असतात. आता payat, गळ्यात, हातात किंवा मनगटात काळे धागे बांधलेल्या अनेक महिला किंवा पुरुष आपण पाहतो. हा काळा धागा केवळ सामान्य व्यक्तीच नाही तर अनेक यशस्वी लोकसुद्धा बांधताना पाहायला मिळतात. यावर jotishsastra सांगतं की यामुळे वाईट नजर, शनिप्रदोष टळू शकतो. त्यामुळे हा काळा धागा बांधला जाऊ शकतो. शिवाय जेणेकरून नकारात्मक शक्ती व्यक्तीपासून दूर राहतात म्हणून सुद्धा काळा धागा नक्की परिधान करण्यास सांगितला जातो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार आधी सांगितल्याप्रमाणे शनी हा काळ्या रंगाचा कारक आहे, म्हणून शनिवारच्या दिवशी अनेक जण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं शुभ मानतात. त्याचप्रमाणे काळा धागा बांधल्यास कुंडलीतील शनिदेवाची स्थिती सुद्धा मजबूत होण्यास मदत मिळू शकते. त्यामुळे शनिदोषातून स्वातंत्र्य मिळतं. शिवाय अशी मान्यता आहे की काळा रंग हा वाईट नजरेपासून संरक्षण करण्यास मदत करतो, म्हणूनच अनेक जण काळा धागा परिधान करतात किंवा हातात, payat, मनगटात, गळ्यात किंवा कमरेला सुद्धा काळा धागा बांधतात. याचबरोबर दोन राशीच्या व्यक्ती अशा आहेत ज्यांनी काळ्या रंगाचा धागा बांधू नये असं सांगितलं जातं. त्यामध्ये मेष आणि वृश्चिक राशी या दोन्ही राशी मंगळाशी संबंधित आहे. राहू आणि शनीचा रंग काळा आहे. मंगळाचे राहू आणि शनीशी वैर आहे. अशा स्थितीत मंगळदेव आपल्यावर नाराज होऊ शकतात किंवा मंगळाचा शुभ प्रभाव संपल्यानंतर राहूचा प्रभाव सुरू होऊ शकतो.
जो अशुभही असू शकतो. याचबरोबर राहू हा ग्रह जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकतो. या घटनेमुळेच मेष आणि वृश्चिक या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक अपघातही वाढू शकतात. त्यामुळे अनेक मोठे नुकसान सहन करावे लागू शकतात. म्हणूनच मेष आणि वृश्चिक या राशींच्या व्यक्तींनी काळा धागा चुकूनही बांधू नये असं सांगितलं जातं. शिवाय काळ्या रंगाचा दोरा हा कमरेला बांधण्याचे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. आता आध्यात्मिक कारण असं की इडापिडा दूर होतात, त्यामुळे येणारं आजारपणही दूर राहण्यास मदत मिळते. शिवाय कंबर हा शरीराचा रुंद असा भाग आहे. आरोग्याच्या अनेक तक्रारी या पोटापासून सुरू होतात. अशा वेळी कमरेला काळा दोरा बांधल्यानं त्याला होणारी बाधा ही आवरली जाते, त्यामुळे पोटदुखी होत नाही. शिवाय कमरेत ज्यावेळी आपण हा काळा दोरा बांधतो त्यावेळी दोऱ्याचे कमरेशी घर्षण होत असते, त्यामुळे कमरेला ॲक्युप्रेशर मिळण्याचं काम मिळतं. शिवाय कमरेच्या किंवा पोटाच्या समस्या यामुळेच कमी होण्यास मदत मिळू शकते. आता कडदोरा बांधताना तुम्हालाही नेमक्या कोणत्या कारणासाठी तो बांधायचा आहे हे जाणूनच मग तो कमरेला बांधावा असं सुद्धा सुचविलं जातं. आता पायावर काळा धागा बांधल्यानं येणारी संकटं नाहीशी होतात असं ज्योतिषशास्त्रात सांगतात. पण हल्ली पायाला काळा दोरा बांधणं ही फॅशनच झाली. महिलांसाठी तर त्यात अनेक अँकलेट्स उपलब्ध आहेत. त्यामुळे अनेकदा अनेक महिला कोणत्याही माहितीशिवाय Payat काळा दोरा बांधतात. मात्र त्यामुळे त्यांना आयुष्यात अनेक संकटांचा सामनाही करावा लागू शकतो. म्हणून काळा धागा योग्य वेळी आणि योग्य ठिकाणीच घालायला हवा असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. तर नजर दोषापासून वाचवण्यासाठी हा काळा दोरा अत्यंत उपयोगी ठरू शकतो. त्याही व्यतिरिक्त सतत आर्थिक नुकसान होत असेल, लग्नात सतत अडचणी येत असतील, वैवाहिक जीवनात सतत त्रास होत असतील, कोणत्याही कामात प्रयत्न करून यश मिळत नसेल आणि मेहनत केल्यानंतरही त्याचे काहीही फायदे होत नसेल तर काळा दोरा नक्की बांधावा. त्याचे योग्य लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतात. मात्र काळा दोरा बांधण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर मंडळी, तुम्ही सुद्धा काळा धागा केवळ फॅशन म्हणून बांधता का, किंवा हा काळा धागा बांधताना तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींनी सुद्धा अशा प्रकारे काळा दोरा बांधला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.